मंडळी नमस्कार. ऐकताय ना? ऐकायलाच पाहिजे. आजचा पॉडकास्ट आपला 11वा, ज्याचं लेखन अजिबफंडवला यांनी केलंय आणि वाचन मंदार यांनी केलंय. आजच्या 11व्या पॉडकास्टचा विषय जो आहे तो आहे संवाद आनंदाचा आनंदासाठी. संवाद आनंदाचा आनंदासाठी. आपल्या रोजच्या जीवनात आपण न चुकता एक गोष्ट करत असतो आणि ती म्हणजे आपण संवाद साधत असतो. सगळेजण एकमेकांशी संवाद साधत असतात. आनंदी राहायचे असेल तर आणि वाद टाळायचे असतील तर संवाद, सुसंवाद असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. खरे सांगायचे तर या आभासी जगाच्या अतिरेकामुळे एक प्रकारची पोकळी, नात्यांमध्ये रुक्षपणा वाढत चाललेला आहे. ही पोकळी कधी खोल दरीत रूपांतरित होईल आणि नाती फक्त सरकारी कागदांवरच घट्ट होतील याचीही भीती वाटत आहे. हे सर्व जर टाळायचे असल्यास प्रत्यक्ष संवाद साधणे अत्यंत मोलाचे ठरेल. प्रत्यक्ष नात्यांमध्येही नाही तर आपल्या व्यवहारात, आपल्या कार्यस्थळी सगळीकडे संवाद, सुसंवाद असणे गरजेचेच आहे. तसे केल्याने नाती तर सुधारतातच, पण व्यवहारात देखील याचा फायदा नक्कीच होतो. आपला इगो बाजूला ठेवण्याची कला आपण अवलंबली पाहिजे, किमान तसा प्रयत्न तरी असावा इतकेच. एक अत्यंत मैलाचा पैलू दुसऱ्यांचे ऐकून घेता आले पाहिजे, त्याला समजून घेता आले पाहिजे. सहानुभूती दाखवून त्यास खजील न करता थोडा तरी सह अनुभूतीचा प्रयत्न केलाच पाहिजे. विचारपूर्वक बोलले पाहिजे. वाद छोटा असेल तर लगेच मिटवून टाकणे, मोठा असेल तर एकमेकांशी बोलून लगेच तोडगा काढणे खूप महत्त्वाचे आहे. या सगळ्यात संवाद, सुसंवाद अत्यंत महत्त्वाचा आहे. संवाद साधण्यासाठी किंवा तो घडवून आणण्यासाठी प्रत्येकाने पुढाकार घेतला पाहिजे. ही आपण सर्वांची नैतिक आणि सामाजिक जबाबदारी आहे. आपण कशाला पडायचं त्याच्या भानगडीत असे म्हणून बघ्याची भूमिका नाही घेतली पाहिजे आणि असा आपला स्वभाव देखील नसावा. जमेल तेवढे आपण संवादातून आनंदाची पेरणी केलीच पाहिजे. नक्कीच त्याचे चांगले फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. या आभासी जगाच्या पटलावर हवी आहेत बोलणारी माणसे, हवी आहेत संवादासाठी माणसे अशी जाहिरात येण्या अगोदर आपण संवाद वाढवून आपल्या परिवाराचा, पर्यायाने आपल्या जीवनातल्या आनंदाचा आलेख उंचावूयात. मी नेहमी सदैव उपलब्ध असेन असेच आपले वागणे असावे आणि ते सर्वांना माहितीही असावे असा आपला अप्रत्यक्ष पण आश्वासक संवाद सदैव असावा.
तर मित्रांनो, आपल्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संवादातून आपला जीवनस्तर वाढवण्याचा आपण नक्कीच प्रयत्न करू आणि आनंदीही राहू आणि दुसऱ्याला देखील आनंदी करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. या निमित्ताने संवादाच्या वाटचालीकडे सुरुवात करूयात. तर मंडळी, आजचा आपला पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.